बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पवई पोलिसांनी अतिशय कुशलतेनं आणि बुद्धिचातुर्यानं आरोपीला पकडलं, मुलांना सुरक्षित बाहेर काढलं. छोट्या मोठ्या ठेकेदारांचे शासनाकडे हजारो कोटी रुपये अडकलेत, ते ठेकेदार त्रस्त झालेत, त्यामुळे त्यांना जीवन नकोसं झालं. रोहित आर्या प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने ठेकेदारांचे पैसे ताबडतोब द्यावेत असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
खरं म्हणजे काल पवईमध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती, रोहित आर्याने निष्पाप असलेल्या काही मुलांना डांबून ठेवलं होतं आणि ओलीस ठेवलं होतं. परंतु मी मनापासून अभिनंदन करेन पवई पोलिसांचं की ज्यांनी अत्यंत कुशलतेने आणि बुद्धिचातुर्याने आरोपीला तर पकडलंच, पण त्या मुलांना सुद्धा सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे. दुर्दैवाने सध्या महाराष्ट्रामध्ये क्राईम रेट जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री एक असून सुद्धा गुन्हेगारांना धाक राहिलेला नाही, गुन्हेगारांवर वचक राहिलेले नाही आणि म्हणून अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत. शासनाकडे महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या छोट्या मोठे तर नाही मी सांगत, छोट्या छोट्या ठेकेदारांचे हजारो कोटी अडकलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत, जीवन त्यांना नकोसं झालेलं आहे. त्यामुळे रोहित आर्याची आणखी पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारने या छोट्या ठेकेदारांचे पेमेंट ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे. रोहित आर्य तसं अत्यंत बुद्धिचातुर्य असलेला आणि एक हुशार अभ्यासू असा तो तरुण होता आणि त्याने शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आपले प्रोजेक्ट सादर केले होते. आता दीपकभाई केसरकर ज्या वेळेला शिक्षण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी किती प्रोजेक्ट सादर केले याची मला कन्फर्म माहिती नाही, परंतु रोहित आर्य ज्या वेळेला ज्या अर्थी सांगतोय त्या अर्थी शिक्षण खात्यातले करोडो रुपयाचे देणं आजही बाकी आहे. जसं युनिफॉर्मचा प्रयोग फसला, त्यानंतर म्हणे त्यांच्या जावयाला ते युनिफॉर्मचा ठेकेदारी द्यायची होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे तो प्रयोग फसला. त्यामुळे शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ करण्याचं काम दीपकभाई केसरकरांच्या शिक्षण मंत्री पदाच्या कार्यकालात झालेलं आहे.